नमस्कार, आज आपण अतिशय महत्त्वाचे असे 15 प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, विमित व्यक्तीने विमा कंपनीला दिलेला मोबदला म्हणजे काय? आणि याचं योग्य उत्तर आहे विमा हप्ता. त्यानंतर पुढील प्रश्न, कोणती जोखीम ही विमा योग्य जोखीम आहे? याचे योग्य उत्तर आहे आर्थिक, शुद्ध आणि विशिष्ट जोखीम ही विमा योग्य आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, इन्शुरन्स ॲक्टमधील कलम 45 हे कुठल्या पॉलिसी संदर्भात लागू आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे सुरुवातीच्या तारखेपासून 2 वर्षापेक्षा कमी झालेल्या पॉलिसीज कालावधी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, विमा हप्त्याचा दर ठरवताना कोणता घटक महत्त्वाचा असतो? याचं योग्य उत्तर आहे मृत्यूदर, व्याजदर, कार्यालयीन खर्च हे महत्त्वाचे असतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, टर्म रायडरमुळे काय लाभ होतो? याचं उत्तर आहे 60 वर्षे पूर्ण होण्यापूर्वी विमित व्यक्तीचा मृत्यू झाल्यास जादा विमा रक्कम मिळते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, अर्ली डेथ क्लेम म्हणजे काय? याचं योग्य उत्तर आहे 2 वर्षात झालेला मृत्यू. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, विमा कंपनीचे मुख्य उद्दिष्ट काय असावे? तर याचं योग्य उत्तर आहे ग्राहकांच्या गरजा पूर्ण करणे. पुढील प्रश्न आहे, विमा उतरवणे म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे जोखीमेचं हस्तांतरण करणे. पुढील प्रश्न, जोखीमेचा महत्त्वाचा घटक कोणता? याचं उत्तर आहे अनपेक्षितता, जोखीमेची पातळी, संकट आणि धोका हे जोखीमेचे महत्त्वाचे घटक आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, बेचनपत्र कोण बनवू शकतो? याचं योग्य उत्तर आहे जीवन विमाधारक. पुढील प्रश्न, विमा करारामध्ये कोणत्या दोन पार्टी किंवा व्यक्ती गुंततात? तर याचं अचूक उत्तर आहे पॉलिसीधारक व विमा कंपनी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, गंभीर आजाराच्या रायडरचा लाभ मिळणे केव्हा बंद होईल? याचं अचूक उत्तर आहे विमाधारकाने वय वर्ष 60 गाठले तर मात्र गंभीर आजाराच्या रायडर्सचा लाभ मिळणे बंद होईल. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, उत्तम संवाद कौशल्य केव्हा जरुरी असते? याचं उत्तर आहे मीटिंगच्या सुरुवातीला आणि ग्राहकाचा मीटिंगमधील रस संपू लागेल तेव्हा उत्तम संवाद कौशल्य जरुरी असतं. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, हरवलेल्या व्यक्तीचा मृत्यू केव्हा गृहीत धरतात? याचं उत्तर आहे 7 वर्षानंतरही त्या व्यक्तीची खबर मिळाली नसल्यास हरवलेल्या व्यक्तीचा मृत्यू गृहीत धरतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, कूलिंग ऑफ काळ किंवा फ्री लुक काळ किती असतो? तर तो असतो 15 दिवसांचा.